नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते शिवनीती फॅमिली रेस्टॉरंटचे उद्घाटन. छत्रपती संभाजीनगर शिवनीती फॅमिली रेस्टॉरंटचे मागास बहुजन कल्याण, दुग्धविकास, अपारंपरिक ऊर्जा व दिव्यांग कल्याण विभाग मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. आमदार संजय केनेकर यांनीही यावेळी भेट देऊन शिवनीती या फॅमिली रेस्टॉरंटला शुभेच्छा दिल्या. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी तसेच नातेवाईक, मित्रमंडळी यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. शिवनीती फॅमिली रेस्टॉरंटचे संतोष धुमाळ पाटील यांनी सांगितले की, जो एकदा आमच्या येथे जेवण करून जातो तो नेहमीच आमचा ग्राहक बनतो. मी माझ्या तोंडाने स्तुती करण्यापेक्षा एकदा येऊन टेस्ट घेऊन जाणे खरं तरच तुम्हाला खात्री होईल. रिलायन्स मॉलजवळ कृषी विभागाच्या बाजूला शिवनीती रेस्टॉरंट आहे, असेही संतोष धुमाळ पाटील यांनी सांगितले. तसेच आलेल्या सर्व पाहुण्यांचे त्यांनी आभार मानले.
चालवायचं इतकं सोपं नाही आहे. आणि संतोष पाटलांनी पण आमच्या अनेक संघर्ष करत करत आज नितीन जे हॉटेल सुरू केलं, ते हॉटेल चालवत चालवत अनेक अडचणी आल्या, पण त्या अडचणीला मात देत देत म्हणून आज इकडे या नवीन वास्तूचं त्याने अतिशय सुंदर असं हे रेस्टॉरंट बनवलं आहे. आणि मला नक्कीच खात्री आहे की या भागातील नागरिक ही स्वाद आम्ही पण अनेक वेळेस संतोष पाटलांकडून डब्बा मागवतो आणि चांगलं भोजन असते म्हणून. आणि जसं संतोष पाटलांनी सांगितलं, या भागातील नागरिकांना एक चांगली बसायची सोय पाहिजे होती, चांगलं रेस्टॉरंट पाहिजे होतं. नक्कीच मला खात्री आहे की नितीनचा जो स्वभाव आहे तो स्वभाव मध्यंतरी तो जरा राजकारणाच्या नादाला लागला, त्यावेळेस मी त्याला म्हणतो, अरे जाऊ दे, कुठे राजकारण करतो, तो आपला व्यवसाय बघ. त्याला थोडासा वाईट वाटलं असेल त्यावेळेस, पण जे करतो ते चांगलं होते, लक्षात ठेव. आणि मी उद्घाटन केलं, त्याच्यामुळे शंभर टक्के यश नाहीच माझा सक्सेस रेट हा कधी चांगला आहे. पण मी सर्व मित्रपरिवार आणि नातेवाईकांची दिलगिरी व्यक्त करतो की मी सकाळपासून कन्नडला होतो, कन्नड वैजापूर असा दौरा करत आमच्या नगरपालिकाच्या निवडणुका सगळ्या आणि त्या उद्यापासून फॉर्म भरायची, तर आज इंटरव्ह्यू हे ते या विषयामध्ये, त्याच्यामुळे मला यायला उशीर झाला, त्याबद्दल सगळ्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो. पण नितीन, काळजी नको करू, उशीर झाला तरी उद्घाटन माझ्या हस्ते झालं आहे, त्याच्यामुळे तू काळजी नको करू. My good luck is always with you आणि नेहमीच तू यशस्वी राहतील आणि अजून अशाच शाखा तू छत्रपती संभाजीनगरमध्ये उघडशील आणि जेणेकरून आपल्या व्यवसायाकडे पूर्णपणे लक्ष घालून व्यवस्थित व्यवसाय करायचा. व्यवसाय करत असताना कॉन्सन्ट्रेशन करून केला तर त्या व्यवसायात नक्कीच यश असते. आणि हा सर्व्हिस ओरिएंटेड बिझनेस आहे. तुम्ही चांगली सर्व्हिस, चांगली क्वालिटी हे सगळं दिलं तर लोक रिपीट येतो. हा रिपीटेड ऑडियन्सवाला.
स्वीकार करावा. माननीय श्री संतोष कुमार धुमाळ पाटील यांना विनंती आहे, त्यांनी शेफ लक्ष्मीकांत शेटे यांचा सन्मानाने स्वागत करावे. नक्कीच गरमी येणार आहे आपल्या सगळ्यांना. धन्यवाद.
माफी मागतो की कार्यक्रमाला थोडासा उशीर झाला, परंतु हा घरचा कार्यक्रम असल्यामुळे आपण इथे सगळेजण उपस्थित राहिलात त्याबद्दल आभार मानतो. आणि आपलं जुनं हॉटेल दोन हजार एकपासून हॉटेल नितीन मराठा या नावाने ह्याच रोडनी थोडंसं दोनशे मीटर अंतरावर आहे. त्या हॉटेलचे जेवण इतकं अप्रतिम आहे की गिऱ्हाईकांची आम्हाला मागणी होती व आम्हाला फॅमिलीला बसता येईल असं एखादं हॉटेल तुम्ही चालू करा. आणि हे सगळं म्हणजे माझ्याकडे तिकडं कोणीही खूप नाही, माझी मिसेस.
त्याला या टाईपमध्ये नाव असतं. नॉनव्हेज, व्हेज ते काय असेल. छत्रपती नगर वासियांच्या सेवेमध्ये आज दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस पासून शिवनीती फॅमिली रेस्टॉरंट या नावाने आलं आहे. सर्व छत्रपती नगर वासियांना मी आपल्या माध्यमातून विनंती करू इच्छितो की आपण सर्वांनी एक वेळेस शिवनीती फॅमिली रेस्टॉरंटला भेट देऊन आमच्या जेवणाचा, आमच्या सर्व्हिसचा आस्वाद घ्यावा, लाभ घ्यावा. आम्ही नेहमीप्रमाणे आताही आपल्याला त्याचप्रमाणे सर्व्हिस देऊ जी यापूर्वी आपल्याला मिळत होती. आणि जर काही त्रुटी असतील, काही असतील तर त्या आपण आम्हाला सांगितलं तर आम्ही त्यामध्ये डेव्हलपमेंट करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. एवढंच सांगू इच्छितो. धन्यवाद.
करत आहोत. विनंती आहे संजयजींना, कृपया आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा.